मित्र हो नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील. आपण बघतात रोखठोक. मित्र हो, महाराष्ट्रात राजकारण करताना महाराष्ट्राचा स्वभाव ज्यांना कळला, इथली मतदारांची मानसिकता, ग्रामीण भागातलं वास्तव आणि लोकांच्या दैनंदिन जीवनातल्या गरजा किंवा निवडणुकांच्या काळात त्यांना काय हवं असतं, ते कोणत्या गोष्टीवर फुलतात, हे ज्या नेत्याला, ज्या राजकीय पक्षाला कळलं त्या राजकीय पक्षांना निवडणुकांमध्ये आतापर्यंत यश प्राप्त झालेलं आहे. परंतु असं न करता, लोकांमध्ये न मिसळता, निवडणुकांच्या वेळी लोकांमध्ये जाण्याचा आभास निर्माण करणं, 5 वर्ष काहीही न करता 5व्या वर्षी निवडणुकांच्या काळात येऊन महाराष्ट्र माझ्या हातात द्या, मी तो सुतासारखा सरळ करतो, अशा प्रकारच्या वल्गना करणं हे राज ठाकरेंच्या अंगलट येणार. ही वल्गना करत असतानाच त्यांनी दुसरी एक महत्त्वाची त्यांच्या दृष्टीने एक वल्गना केली. ती वल्गना होती, महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही, महाराष्ट्र माझ्या ताब्यात द्या, आरक्षणाची कुणाला गरजच पडणार नाही, या पद्धतीची ती वल्गना होती. खरं म्हणजे आरक्षणाचं मूळ काय आहे? आरक्षण महाराष्ट्रात नव्हे देशात कुठल्या परिस्थितीत दिल्या गेलं, महाराष्ट्रामध्ये देशामध्ये वेगवेगळ्या जाती जमातींना आरक्षण देण्याची गरज का भासली, याचा अभ्यास नसला की अशा पद्धतीचे उटपटांग वक्तव्य राजकीय नेत्यांना सुचत राहतात. महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही किंवा महाराष्ट्र माझ्या ताब्यात द्या, आरक्षणाची कुणाला गरजच पडणार नाही, या पद्धतीचं वक्तव्य केल्यानंतर राज ठाकरेंच्या विरोधामध्ये आरक्षणासाठी लढे देणारे मनोज जरांगे पाटील असतील, लक्ष्मण हाके असतील, इतर OBC आणि मराठा आरक्षणाचे आंदोलक जे असतील, त्यांचे जे थिंक टँक आहेत, या सगळ्यांनी राज ठाकरेंवर, त्यांच्या भूमिकेवर, त्यांच्या वक्तव्यावर टीका करायला सुरुवात केली. खरं म्हणजे राज ठाकरेंची महाराष्ट्र नवनिर्माण सेना सध्याच्या परिस्थितीत जर त्याचं आकलन करायचं झाल्यास 5 वर्ष झोपलेली महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुन्हा निवडणुकीच्या वेळी जागृत झाली. राज ठाकरेंवर उशिरा उठण्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणावर लोक टीका करतात, ते सत्य आहेच, परंतु त्याच्यातून माणसाची प्रवृत्ती दिसते, महाराष्ट्रासाठी समाजासाठी काय काम करण्याचं याची एक जिद्द त्यातून दिसून येते किंवा अनास्था तरी दिसून येते. राज ठाकरेंजवळ ती आहे असं म्हणायला सध्या तरी आपल्याजवळ मार्ग नाही. महाराष्ट्रामध्ये 1950च्या अगोदर छत्रपती शाहू महाराजांनी महाराष्ट्रामध्ये आपल्या संस्थानामध्ये पहिल्यांदा आरक्षण लागू केलं. ओबीसींसाठी असेल, SC ST समाजासाठी असेल, महाराष्ट्रातले आरक्षणाचे जनक म्हणून राजर्षी शाहू महाराजांना बघितलं जातं. कदाचित ते देशातलं पहिलं आरक्षण असेल. देशामध्ये जिथे पहिलं आरक्षण महाराष्ट्र राज्यामध्ये लागू झालं त्याच महाराष्ट्रातला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रमुख जर आरक्षणाविषयी अशा पद्धतीची अनभिज्ञता बाळगत असेल तर अशा नेत्याला काय म्हणावं? ग्रामीण भागामध्ये तुम्ही आम्ही पुरोगामी लोक जे आहोत ते जात धर्म वास्तव मानत नसलो, एका पुरोगामित्वाच्या एक धुरळ्यात आपण सगळेजण राहत असलो तरी ग्रामीण स्तरावरचं शेवटच्या थरातलं वास्तव जात हे वास्तव आहे, उपजात पोटजात हे वास्तव आहे. लोकांना जातीवरून, समूहावरून, जन्मावरून त्यांच्याशी विषमता ठेवणं, त्यांना वाळीत टाकणं, त्यांना त्या पद्धतीची वागणूक देणं हे वास्तव आहे, ते आजही स्वीकारलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लढा जो सगळा या विषमतेच्या विरोधाच्या भोवती उभा होता, तो लढा जरी मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांनी वाचला असता, समजून घेतला असता, राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या संस्थानामध्ये देशातलं पहिलं आरक्षण का दिलं, ती देण्याची गरज का वाटली, कांबळेंना त्यांनी हॉटेल कसं काढून दिलं, त्या हॉटेलमध्ये ते कसे गेले, तिथे चहा किंवा भजे कसे खाल्ले, ह्या घटना जरी वाचल्या असत्या तरी राज ठाकरेंना हे लक्षात आलं असतं, किमान उमजायला मदत झाली असती की महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये आरक्षणाची वेगवेगळ्या समूहांना काय गरज आहे. ही गरज लक्षात न घेता अर्धवट ज्ञानावर जर काही स्टेटमेंट केली तर ती स्टेटमेंट कशी उलटतात याचं राज ठाकरे हे चांगलं उदाहरण आहे. राज ठाकरेंची 10 वर्षापूर्वी पहिल्याच निवडणुकीमध्ये 13 आमदार आले होते. त्यानंतर त्यांची सतत घसरण चालू झाली. मागच्या निवडणुकीमध्ये केवळ एक आमदार त्यांचा होता. येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा राज ठाकरेंचे व्यवस्थित जर जम बसला तर 2-4 आमदाराशिवाय आमदार येण्याची सुतराम शक्यता नाही. अशा वेळी महाराष्ट्र माझ्या हातात द्या किंवा महाराष्ट्र कोणत्याही परिस्थितीत माझ्या हातात येईल, मनसेचं राज्य येईल, या पद्धतीचं स्वप्नरंजन राज ठाकरे स्वतःही करून घेत आहेत आणि आपल्या कार्यकर्त्यांनाही या सगळ्या अफीमच्या नशेमध्ये ते ठेवत आहेत, हे आपल्याला दिसून येतं. हे याची सगळी परिस्थिती लक्षात घेता आधी महाराष्ट्राची सांस्कृतिक जडणघडण, महाराष्ट्राची सामाजिक जडणघडण, महाराष्ट्राचं आरक्षणाचं वास्तव, महाराष्ट्रातलं जात वास्तव, जात समूहावरून जन्मावरून महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या बलाढ्य जातींकडून छोट्या जातींचं होणारं शोषण, हे सगळं लक्षात घेतलं तर त्याला जे राजकीय संदर्भ जुळतात, सत्तेचे संदर्भ जुळतात, मग त्या सत्तेच्या संदर्भातून विकासाचे संदर्भ जुळतात आणि त्या विकासाच्या मोठ्या प्रवाहापासून ह्या छोट्या मायक्रो मायनॉरिटी किंवा लहानसहान जाती कशा बाजूला राहतात त्यांच्यावर कसा कळत नकळतपणे सत्ताधारी सत्तेचा किंवा विकासाच्या दृष्टिकोनातून अन्याय होतो हे वास्तव समजून घेतलं तर महाराष्ट्रातल्या देशातल्या अनेक जाती जमातींना, छोट्या छोट्या जाती जमातींना विकासाच्या मुख्य प्रवाहात, समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आरक्षण कसं आवश्यक आहे हे सत्य अवगण्यासाठी मदत होते. याचा अभ्यास न करता राज ठाकरे जर या पद्धतीने आरक्षणाची गरजच काय म्हणत असतील तर हे सर्वव्यापी आणि सवंग लोकप्रियता मिळवण्याचं एक स्टेटमेंट झालं. महाराष्ट्रामध्ये मूठभर एक असा वर्ग आहे की जे सेव्ह मेरिट किंवा नो रिझर्वेशन या पद्धतीचं वक्तव्य करतात, त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी असली. मूठभर लोक जरी त्याच्यासाठी प्रसन्न होत असले तरी एक मोठा समुदाय आरक्षणाच्या बाजूने आहे. आरक्षणाने माणसाच्या जीवनामध्ये अत्यंत आमूलाग्र असे बदल केलेले आहेत. आरक्षणाने राजकीय क्षेत्रामध्ये मुख्य प्रवाहात काही माणसं आली, शिक्षण क्षेत्रात, नोकऱ्यांच्या क्षेत्रात पदोन्नतीतले आरक्षण, याच्यामध्ये ज्यांच्यावर वर्षानुवर्ष सातत्याने अन्याय झाला असे घटक आज मुख्य प्रवाहात आलेले आहेत. कदाचित हे काम अजून झालं नाही, म्हणूनच या सामाजिक शैक्षणिक आरक्षणाला सतत कायमस्वरूपी स्वरूप आपल्या भारतीय राज्यघटनेत दिलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना याची उत्तम जाणीव होती की हजारो वर्ष ज्या वर्गावर, ज्या जातसमूहांवर अन्याय होत गेले मोठ्या वर्गाकडून, त्याचा तो अन्यायाचं निवारण करायचं असेल तर हे किमान कायमस्वरूपी ठेवलं पाहिजे. राजकीय आरक्षण जरी 10-10 वर्षाचं ठेवलं तेही अजून आपण पूर्ण करू शकलो नाही, असं एका पद्धतीने वास्तव असताना दुसरीकडे महाराष्ट्राची सत्ता हातात घेण्याची, महाराष्ट्राचा सत्ताधारी पक्ष होण्याची स्वप्न बघणारे राज ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पद्धतीचं स्वप्नरंजन करत असतील तर महाराष्ट्रातले लोक ते सहन करणार नाहीत. तुमचे 4-5 आमदार जरी निवडून आले तरी खूप कमावली या पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण होईल. आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही आरक्षणाचे अभ्यासक आहात की नाही या पद्धतीचा एक संभ्रम या निमित्ताने निर्माण होईल. राज ठाकरेंना या सामाजिक प्रश्नांची मोठ्या प्रमाणावर अभ्यास करण्याची गरज आहे. येणाऱ्या काळात तो त्यांनी करावा. संपूर्ण आरक्षणाचे या अभ्यासक काही थिंक टँक त्यांनी निर्माण करावे, ते ठेवावेत आणि नंतरच या पद्धतीचे वक्तव्य करावे आणि निवडणुकीला सामोरे जावं अशा पद्धतीची विवरचना त्यांनी करायला पाहिजे, तरच ते महाराष्ट्रामध्ये यशस्वी होतील. अन्यथा त्यांच्या राजकीय सभांना मोठ्या प्रमाणावर गर्दी होईल आणि लोक आरक्षणाच्या असुविधेपासून जे भाजून निघालेले आहेत ते लोक त्यांना सभांमध्ये, त्यांच्या दौऱ्यामध्ये जाहीर पद्धतीनं विरोध करायला लागतील. मराठवाड्याचा दौरा कसाबसा आटपून त्यांना जबरदस्तीने घाईगर्दीने उरकून परत जावं लागलं. त्याच पद्धतीचं आरक्षणांवर त्याची जर हीच भूमिका असली तर महाराष्ट्रात राज ठाकरेंना फिरणं मुश्किल होईल. हे सत्य त्यांनी समजून घ्यावं आणि अतिशय सामंजस्याने महाराष्ट्रातल्या जातवास्तवाचा आणि आरक्षणाचा अभ्यास करून त्यांनी स्वतःची वेगळ्या पद्धतीने भूमिका मांडावी, तरच राज ठाकरेंना महाराष्ट्रातलं हे लोकमानस स्वीकारेल, अन्यथा अतिशय कठीण आहे. मित्रो, आतापुरतं एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर रोखठोक या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.